राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं गुरुकुंज मोझरी येथील महासमाधी स्थळ हे देशभरातीलच नव्हे तर जगभरातील अनुयायांसाठी प्रेरणास्थान आहे. या स्थळाला आता शासनातर्फे तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यात आला आहे. मागील अनेक वर्षांपासून गुरुदेव भक्तांकडून या स्थळाला अ दर्जा देण्याची मागणी करण्यात येत होती. अखेर शासन दरबारी या मागणीची दखल घेण्यात आल्यानं भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे महासमाधी स्थळ हे देशविदेशातील लाखो भाविकांचे एक श्रद्धास्थान आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सन एकोणवीसशे पस्तीस मध्ये राष्ट्रीय महामार्गावर श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमाची स्थापना करून गुरुदेव नगर या स्वतंत्र गावाची स्थापना केली. श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम हे स्वातंत्र्यापूर्वी लढ्यातील महत्त्वाचे केंद्र होते. या स्थळास तत्कालीन राष्ट्रीय नेत्यांनी अनेकदा नियमित भेटी दिल्या. त्यामुळे मानवतेचं दर्शन घडवणाऱ्या या तीर्थक्षेत्राला शासनाकडून अ दर्जा मिळावा ही मागणी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळासह गुरुदेव भक्तांनी केली होती. राष्ट्रसंतांनी अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्टला इहलोकाचा त्याग केल्यानंतर राष्ट्रसंतांच्याच इच्छेप्रमाणे तसेच जागा निश्चित केल्याप्रमाणे त्यांची महासमाधी बांधण्यात आली. या स्थळाला देशविदेशासह लाखो भाविक, अभ्यासक आणि पर्यटक नियमित भेटी देतात. या स्थळाचे राष्ट्रीय तथा राष्ट्रकार्यातील महत्त्व लक्षात घेता या स्थळाला अ वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त व्हावा अशी मागणी केली जात होती. अखेर शासनानं ही मागणी पूर्ण केल्यानं गुरुदेव भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
नेत्रे तुलाच पावे, पाहते पणी तरावे, तुकड्याची हाक घ्यावे, तुकड्याची हाक घ्यावे.